देवळाली नगरपालिका निवडणूक भाजपाचा पॅनल लंगडा होणार असल्याचं उमेदवार प्रशांत शिवाजीराव मुसमाडे यांनी म्हटलंय. देवळाली नगरपालिका निवडणूक चांगलीच रंगू लागली आहे. शिवसेनेनं पॅनल उभा केला असून नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद असल्याचं प्रभाग क्रमांक 3 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार प्रशांत मुसमाडे यांनी म्हटलं. आधीच्या सत्ताधाऱ्यांवर नागरिक नाराज असून देवळाली गावात कोणताही विकास झालेला नाही. जर विरोधकांनी विकास केला असेल तर ते विकास कामे सांगितली पाहिजे. सत्यजित कदम यांचा पॅनल लंगडा होण्याच्या मार्गावर आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपचे उमेदवार यांचा निकाल जिल्हा न्यायालयात प्रलंबित आहे. तसेच प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार हे कॉन्ट्रॅक्टरदार आहेत, यांचाही फॉर्म न्यायालयामध्ये उडलेला दिसेल असं प्रशांत मुसमाडे यांनी म्हटलंय. शिवसेनेचाच भगवा देवळाली नगरपालिकेवर फडकणार असल्याचा विश्वास यावेळी प्रशांत मुसमाडे यांनी व्यक्त केलाय.
आम्ही जो शिवसेनेचा पॅनल उभा केलेला आहे, अत्यंत त्याला चांगलं वातावरण आज देवळाली प्रवरामध्ये आहे. लोकांचा खूप प्रतिसाद आहे, कारण आधीची जी पार्टी होती तर त्याच्यावर लोक खूप नाराज आहे. कारण लोकांना इथं लोकशाही पाहिजे, लोकांना एक संयमी नेतृत्वाची इथं गरज होती. तसा चेहरा, तसा व्यक्ती आम्ही नगराध्यक्ष पदी इथं दिलेला आहे. त्याच्यामुळं लोकांमधून रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आमची खालची जी नगरसेवकांच्या उमेदवाराची जी टीम आहे ती पण खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि पूर्ण गावातच रिस्पॉन्स चांगला आहे आम्हाला. देवळाली प्रवरामध्ये कुठलाही विकास झालेला नाही. तुम्ही विकास कामं केली तर ती विकास कामं सांगितली पाहिजे. आज स्विमिंग पूलचा विषय आहे, 2019ला स्विमिंग पूलचं काम सुरू झालं आहे, अद्यापपर्यंत स्विमिंग पूलचं काम कंप्लीट नाही. ड्रेनेजच्यामुळं जे रस्ते उखडले तर ड्रेनेजचं जे टेंडर होतं ते एक पूर्ण टेंडर हे 93 कोटीचं आहे. आज पहिला टप्पा त्याचा झालेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना ड्रेनेज झाल्यानंतर पूर्ण आहे तसे रस्ते करायचे होते, परंतु यांनी तसं कुठलेही रस्ते त्यांच्याकडून करून घेतलेले नाही. रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे देवळाली प्रवराच्या आणि ड्रेनेजचं जे काम झालं आहे ते त्याचा दर्जाही चांगला नाही आहे. आणि इतर तुम्ही जर विकास कामे बघितले, देवळालीत दुसरे कुठले प्रोजेक्ट आले ना, स्पोर्ट्स ग्राउंड आहे ना मुस्लिम याचा कब्रिस्तानाचा प्रश्न मिटलेला आहे. म्हणजे आणि आता तुम्ही जर देवळाली प्रवरामध्ये फिरले तर आज 15 लाख रुपयाचं टेंडर आहे महिन्याचं, 50,000 रुपये रोज आपण स्वच्छतेला दिला जातो त्यांच्याकडून. परंतु अस्वच्छ देवळाली म्हणजे हा 15 लाख रुपये महिना जर दिला जातो तो देवळालीकरांचा सरकारच्या कराचा हा वाया जातो आहे आज. आणि बाकी कुठले प्रोजेक्ट मला तर मी इथंच कुठले प्रोजेक्ट दिसत नाही. तुम्हाला जर काही दिसले इथं स्पोर्ट्स ग्राउंड त्यांनी केलेले दिसले किंवा काही नवीन काही केलेलं दिसलं तर आम्हाला सांगा, कारण आम्हाला तर काही ते दिसत नाही आहे, लोकांना दिसत नाही आहे. मग विकास केला आहे म्हणजे काय केलं आहे? रस्ते जे केले आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही रस्ते केले, कुठं रस्ते केले? ते रस्ते सगळे 6 महिन्यामध्ये 1 वर्षामध्ये खराब झालेत. त्यांच्याच घरातील कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनाच कामं दिली जातात. ते रस्ते जड वाहतुकीने फुटले. मग रस्ता डांबरी रोड बनतो कशासाठी? जर जड वाहतुकीने रस्ता फुटत असेल 3-4 महिन्यामध्ये तो रस्ता त्या दर्जाचा का केला गेला नाही? हा शासनाच्या पैशाचा अपव्यय आहे.
देवळाली प्रवरामध्ये जे योगा भवन असेल, इतर काही दिसतंय, त्याचा नगर परिषदेचा काही संबंध नाही आहे. जो कारखान्याचा जो चौथ्या वस्तीचा रोड आहे ते सगळे खासदार निधीतून झालेले कामं आहेत. ते ते लोखंडे साहेबांनी केलेले कामं आहेत. योगा भवन असेल, रस्ते असतील बरेचसे, त्या नगर परिषदेचा आणि सत्यजित कदमांचा त्याच्याशी कुठलाही संबंध नाही. त्यांनी विकासाचे 10 कामं मोठे मला सांगून दाखवायचे की आम्ही हे प्रोजेक्ट्स केले देवळालीत, कुठलंही झालेलं नाही. एकच स्विमिंग पूलचा प्रोजेक्ट होता, ते पण ते पूर्ण करू शकलेले नाही आहेत. ते असमर्थ ठरलेले आहेत देवळाली प्रवराच्या विकासासाठी. काय झालं आहे, सत्यजित दादा यांना हा खूप मोठा गैरसमज झाला आहे किंवा ते लोकांना त्यांच्या हे करतायत की त्यांचाही पॅनल हा लंगडा होण्याच्या मार्गावर आहे. कारण तुम्ही 7 नंबर वार्डमध्ये त्यांचे जे उमेदवार होते सचिन सरोदे यांनी BJPचा फॉर्म मागे घेतलेला आहे. तिथं आता जे प्रकाश संसारे म्हणून त्यांनी उमेदवार डिक्लेअर केलेत की भाजपचे अधिकृत उमेदवार आहे असं मीडियाला सांगितलं आहे ते, आणि आमच्या हायकोर्टची ऑर्डर आली असं मीडियाला चुकीचं आणि खोटं सांगितलं आहे, तर हे जिल्हा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्याच्यामुळं प्रकाश संसारे यांचा विषय हा जिल्हा न्यायालयात प्रलंबित आहे. उद्या न्यायालय काय निकाल देईन याच्यावर ते ठरेल. न्यायालयाचा निकाल त्यांच्या विरोधात गेला तर तिथं BJPचं सीट नसणार आहे, BJP तिथं लंगडा पॅनल होईल. त्याच्यानंतर प्रभाग 6मध्ये त्यांचा जो उमेदवार आहे त्यांचा उमेदवार हा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि नक्कीच आम्ही कोर्टामध्ये त्याच्यासाठी जाणार आहोत. सर्व कागदपत्रे आमच्याकडे आलेली आहेत आणि 6मध्येही त्यांचा जो एक बऱ्याच वर्षांपासून जो एक नगरसेवक आहे, कॉन्ट्रॅक्टर नगरसेवक, त्याचाही तिथंही ते पद प्रभाग 6मध्ये त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर नगरसेवक आहेत अमोल कदम यांचाही फॉर्म न्यायालयामध्ये लवकरच तुम्हाला उडलेला दिसेल. तुम्ही लंगडा पॅनल इतरांना म्हणताय, आम्ही तुमचा लवकरच पॅनल लंगडा केलेला दिसेल. आम्ही तुमच्या पॅनलला लंगडा करू.